महापूराच्या कविता या मालिकेतील तिसरी कविता मुडका संसार. दाय मोकलून बळवते ऊर, दाय मोकलून बळवते ऊर, सोसवेना तिला आसवांचा पूर. दाय मोकलून बळवते ऊर, सोसवेना तिला आसवांचा पूर. गरदनी तिचा वेडा पिसा झाला, गरदनी तिचा वेडा पिसा झाला, रडून रडून सावरते त्याला. दाय मोकलून बळवते ऊर, दाय मोकलून बळवते ऊर, सोसवेना तिला आसवांचा पूर, सोसवेना तिला आसवांचा पूर. बुडाली बुडाली शेरड कोकर, बुडाली बुडाली शेरड कोकर, लढली पाण्याशी वाचली लेकर, लढली पाण्याशी वाचली लेकर. दाय मोकलून बडवते ऊर, सोसवेना तिला आसवांचा पूर. पडला सवाल आता तिला असा, पडला सवाल आता तिला असा, मुडका संसार सावरू मी कसा, मुडका संसार सावरू मी कसा. दाय मोकलून बळवते ऊर, दाय मोकलून बळवते ऊर, सोसवेना तिला आसवांचा पूर, सोसवेना तिला आसवांचा पूर.